हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आहे रविवार आणि आता सकाळची सुरुवात माझी एकदम छान अशी देवपूजेने झाली. सगळी देवपूजा आधी मी करून घेतली आणि मग दिवसाची आता सुरुवात करते, कारण रविवार आहे, बिझी शेड्यूल राहतं. एक वेळ पूजा राहिली की मग तशीच राहून जाते. तर आता इकडं आमचा चहा वगैरे चालला आहे, विहीसाठी इथं दूध देते मी. मा आमचा चहा वगैरे नाश्ता आता होतोय, म्हणजे नाश्ता म्हणजे आज चहाबरोबर सोबतच काहीतरी खाल्लं आहे. तर आज पाहुणे येणार आहे, तर त्यामुळे थोडंसं पटकन जेवणाला म्हणजे स्वयंपाकाला चालू केलं आहे. तर सगळ्यात पहिले इथं सुकं खोबरं मी आणि लसूण आहे तर तो गरम करून घेते. तर मसाला मी तुम्हाला थोडा डिटेलमध्ये दाखवते, म्हणजे मसाला कोणताही छान झाला तर जी आपलं आमटी असते भाजी तर ती छानच होते. तर आज आपण कोल्हापुरी तांबडा रस्सा बनवणार आहोत. तर आमच्या एक पूर्ण भागात तिकडं असाच बनवतात रस्सा. तर आता हे सगळं आधी मी मसाला बा दाखवते तुम्हाला, आधी मसाला बनवून घेते. तर हे सगळं आता सुकं खोबरं आहे आणि याच्यामध्ये लसूण पण आहे आणि हे सगळं भाजत आल्यानंतर मग थोडे ह्याच्यात जिरं टाकलेत मी, कारण सुरुवातीला जिरं टाकले असते तर ते लगेच करपले असते. त्यामुळं आता खोबरं भाजत आले तर त्याच्यामध्ये नंतर एकदम लास्टला असं मी जिरं टाकले आणि त्याच्यानंतर तीळ पण भाजून घेतले. आणि हे जे आहे ते ओलं खोबरं आहे, तर ओलं खोबरं व्यवस्थित असं कट करून तेही आता मी आणि त्याच्यानंतर मग आता ह्याच्यामध्ये मी टोमॅटो पण वापरणार आहे. तर टोमॅटोही भाजून घेतला आहे. सगळ्यात लास्टला टोमॅटो आणि खोबरं असेल तर ते घा भाजून घ्यायचं. आधी जिरं तीळ वगैरे असतील तर ते भाजून घ्यायचं, कारण नंतर थोडंसं चिपकतं ते तव्याला, त्यामुळं आधी व्यवस्थित ते सगळं भाजून घ्यायचं, नंतर खोबरं आणि किंवा ओलं जे काय असेल तर ते नंतर भाजून घ्यायचं. तर ह्याच्यात मी तीळ पण भाजून घेतलेली आणि मी मसाले डिटेल का दाखवते, कारण कोणताही मसाला छान झाला तर त्याची आमटी छान होते. तर आता इथे सगळे मसाले जे आहेत तर ते मी एकदमच डायरेक्ट वाटणार आहे, कारण सगळं वेगवेगळं वा वाटायला तर खूप उशीर पण होईल त्यामुळं. आणि एक इंच आल्याचा तुकडा इथं बघ बघू शकते तुम्ही, मी कट करून घेतला आहे असं थोडं छोटं बारीक असं. आणि आता हे ओलं ओलं खोबरं जे होतं तर ते तेही याच्यामध्ये टाकलं आहे. आणि ह्याच्यामध्ये सगळं ते जे पहिलं सुकं खोबरं होतं ते थोडासा लसूण, तीळ आणि जिरे आहेत, सगळं भाजलेलंच आहे हे पण. आणि आता ते पण आपल्याला बारीक वाटून घ्यायचे. तर आधी हे एवढं व्यवस्थित जरा बारीक वाटून घेणार आहे मी आणि मग टोमॅटो त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. तर ह्याच्यामध्ये कोथिंबीर पण टाकते. आता पुदिना माझ्याकडे नाही आहे, नाही तर पुदिना जर असता तर थोडासा तोही टाकला असता. तर पुदिनामुळेही छान चव येते भाजीला. तर आता मसाला झालाय बनवून, आता आपल्याला आणि सूप बनवायचं, तर त्यासाठी मी आधी मसाला बनवून घेतला सगळ्यात पहिला भाजीचा. तर आता तेल इथं गरम करत ठेवलं आहे आणि त्याच्यात तेलामध्येच थोडंसं तूप टाकते, याच्यामुळे टेस्ट भाजीची छान येते. आणि व्यवस्थित आता हे गरम करून घ्यायचं.
आणि आता तेल गरम झालं की मग ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि हळद टाकून घ्यायची. आणि हळद टाकली की लगेच पटकन जे साफ केलेलं मटण किंवा चिकन असेल तर ते लगेच असं टाकून घ्यायचं, कारण हळद लगेच करपते त्यामुळं. आणि आता हे पटकन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं पूर्ण असं, कारण साईडला मग पातेल्याच्या किंवा कुकर असेल जे काय असेल तर त्याला चिटकतं ते, त्यामुळं पटकन असं मिक्स करून घेतलं की लगेच मग ते चिटकत नाही आणि व्यवस्थित छान सगळीकडे मिक्स होतं. आणि मीठ टाकल्यामुळं मग ह्याला पाणी सुटतं, त्यामुळे आता हे व्यवस्थित जरासं मिक्स करून थोडंसं असं झाकून ठेवायचं. तर ह्याला थोडंसं पाणी सुटलं की मग थोडासा नंतर ह्याच्यावर मध्ये जो मसाला बनवला आहे तर तो मसाला घालणार आहे मी आता. आता मिक्स करून हे झाकून ठेवून दिले. आता दोन ते तीन मिनिटानंतर बघा व्यवस्थित ह्याला छान पाणी सुटले आणि आता पूर्ण असं मी हे मिक्स केल्यानंतर पाणी तुम्हाला दिसत असेल. तर आता लगेच मसाला टाकून घेते थोडासा, आणि थोडाच मसाला टाकणार आहे कारण जेवढा आणि सूप पाहिजे तर तेवढाच तेवढ्यासाठी बस होईल एवढाच मसाला टाकणार आहे. आणि आता तो सुरुवातीलाच हळद आणि मीठ टाकले तर त्यामुळे त्याच्यामध्ये हा पूर्ण मसाला पण मिक्स होऊन जातो आणि सूप पण छान बनतं. तर आता हे व्यवस्थित मसाला टाकून थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी गरम करत ठेवते. तर मसाला टाकून व्यवस्थित शिजून शिजण्यासाठी थोडंसं वरून झाकून ठेवलं आहे मी ते पाच मिनटं. आणि आता हे पाणी गरम झाले तर आता पाणी त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. तर हळद टाकल्यामुळे ऑलरेडी बघा ते त्याच्याला म्हणजे त्याला थोडंसं पाणी पण सुटलेलं आहे. आणि आता वरतून पाणी टाकलं की मग व्यवस्थित असं छान जेवढं पाहिजे तेवढं क्वांटिटीचं सूप पण निघेल आणि आपलं सूप पण होईल, प्लस नंतर तांबडा रस्सा पण बनवायचा आहे आपल्याला. आता मी ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करते. आता याच्यामध्ये पाणी टाकून ठेवल्यानंतर एक थोडंसं एक दहा पंधरा मिनटं व्यवस्थित शिजू द्यायचं, पूर्ण सगळा त्याच्यामध्ये रस उतरतोय. आणि नंतर त्याच्यावरती झाकण ठेवून असं कशाचं तर कापडाच्या साहाय्याने असं त्याच्यातलं सूप पूर्ण असं गाळून घ्यायचं आणि जे मटण आहे तर ते साईडला ठेवून त्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं, म्हणजे आता दुसरी फोडणी देता येईल. तर आता इथं दुसरं तांबडा रस्सा बनवण्यासाठी आता पातेलं तेच पातेलं ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल गर गरम करून ठेवले. आता तेल व्यवस्थित छान गरम झालं आहे. आता ह्याच्यात लगेच मसाला टाकला आहे. तर मसाला पूर्ण तेल सुटेपर्यंत असा जरा भाजून घेतला आहे आणि याच्यामध्ये थोडासा नंतर गरम मसाला टाकला आहे. आणि जे लाल तिखट असतं तर ते लाल तिखट टाकलं ह्याच्यामध्ये, काळा मसाला पण म्हणतात त्याला, तर काही ठिकाणी वेगवेगळी नावं आहेत, तर आमच्या इकडे याला चटणीच म्हणतात. तर आता ती टाकली थोडंसं लाल तिखट, आता ह्याच्यात ते पण व्यवस्थित मिक्स झाले. आता पू पूर्ण तेल बाजूला सुटले, पाहू शकताय तुम्ही, छान असं भाजून झाले. आता ह्याच्यामध्ये थोडंसं जे हाडाचे जे पीस आहे तर ते टाकले ह्याच्यामध्ये आणि आता गरम पाणी ह्याच्यामध्ये टाकून देणार, म्हणजे आपला तांबडा रस्सा तयार झाला. आणि हा जो मसाला आहे तो थोडासा चिकन मसाला होता तर तो थोडासा वरतून असा टाकलाय आणि आमटी झाल्यानंतरही थोडासा एकदम असा थोडा वरतून असा टाकून द्यायचा, म्हणजे छान लागतो मसाला.
तर आता आपल्याला fry chicken बनवायचं आहे, तर त्याच्यासाठी तेल इथं गरम केलं आहे आणि त्याच्यात जिऱ्याची फोडणी टाकून दिली. जिरे जर आवडत नसेल तर टाकूही म्हणजे टाकले नाही तरी चालतात, पण मला आवडतं त्यामुळे मी टाकते. आता इथं जेवढे खडे मसाले होते तर तेवढे मी टाकलेत आणि त्याच्यानंतर जो आपला मसाला होता तर तो पूर्ण असा पेस्ट डायरेक्ट ह्याच्यामध्ये टाकून देते मी. जर कोणाला कांदा जास्तच आवडत असेल मटणामध्ये तर तो डायरेक्ट असं तुम्ही कांदा फ्राय करून नंतर मग हा मसाला टाकू शकता. तर आता व्यवस्थित छान हा मसाला पूर्ण तेल सुटेपर्यंत असा भाजून घ्यायचा आणि ह्याच्यामध्ये नंतर तिखट आणि जर कोणते मसाले ॲड करायचे असेल तर क-, करू शकता. मी तर जास्त मसाले वापरत नाही. आता हा पूर्ण चिकनचा जो फ्रायचा फ्रायवाला जो मसाला आहे तर तो आपला भाजत आला आहे आणि आता ह्याच्यामध्ये जे चिकनचे पीस होते तर ते टाकते मी. आणि ह्याच्यात जे पाणी टाकणार आहे आपण थोडंसं ग्रेव्ही पूर्ण भाजण्यासाठी किंवा थोडीशी ग्रेव्ही होण्यासाठी, तर तो जो तांबडा रस्सा होता तर त्याच्यातलंच थोडंसं आमटी अशी काढून ठेवली, उकळून जी तर्री असते वरची साईडला काढून थोडीशी खालचं जे पाणी आहे तर तेच ह्याच्यामध्ये टाकायचं, म्हणजे ह्याची टेस्ट जी असते तर ती छान येते एकदम. तर आता ह्याच्यामध्ये थोडंसं हे पाणी टाकलं, आता व्यवस्थित मसाला वगैरे भाजून द्यायचं पाच मिनटं आणि मग लगेच आपलं fry chicken जे आहे तर ते रेडी, कारण आपण ऑलरेडी चिकन शिजवून घेतलं आहे त्यामुळे आता हे लगेच तयार होतं. तर आता पाच मिनिटानंतर ह्याच्यामध्ये कोथिंबीर वरून टाकून द्यायची आणि मग आता आपल्या इथं आमटीचा रस्सा पण तयार आहे आणि आपलं चिकन पण तयार आहे. तर हे होतं सगळं जेवण आणि जेवणानंतर मग थोडं पाहुण्यांना आईस्क्रीम दिलं आणि आजचा व्लॉग हा इथंच थांबवते. जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.